जय श्रीराम.
हवामान अंदाज आपण बघणार आहोत महाराष्ट्र, खास करून महाराष्ट्रातील हवामान अंदाज. आपण पंचेचाळीस पंचेचाळीस दिवसांचा अंदाज आपण अगोदरच दिलेला होता दीड महिन्यापूर्वीच. मे महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये वादळी पाऊस होईल असा अंदाज आपण पंचेचाळीस दिवसापूर्वीच आपण दिलेला होता. आज आपण बघूया, आज पाच मे दोन हजार पंचवीस. खास करून दोन दिवस अगोदरच हा पावसाचं वातावरण तयार होतं आहे. मात्र आठ नऊ दहा जरी धरला आपण तरी मेचा दुसरा आठवडा आपल्याला पावसाचा अंदाज आपल्याला शंभर टक्के आपल्याला इथे दिसेल. चला तर बघूया आज पाच मे दोन हजार पंचवीस, बघूया आपण हवामान अंदाज. आपण जर सकाळचं वातावरण जर बघितलं तर नंदुरबार या भागात ढगाळ वातावरण आपल्याला इथे दिसेल. मध्य प्रदेशमध्येही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला इथे दिसतोय. मध्य प्रदेश या भागातही आपण जर दुपारचं वातावरण जर बघितलं महाराष्ट्रात तर जळगाव, धुळे, नंदुरबार या भागातही आपल्याला अमळनेर, शिरपूर, मालेगाव, सटाणा, नाशिक जिल्ह्यातही आपल्याला आज वादळी पाऊस आपल्याला आज बघायला भेटेल. इकडे जर बघितलं मनमाड, नांदगाव, येवला, वैजापूरच्याही आपल्याला वैजापूर तालुक्यातही आज आपल्याला काही भागामध्ये हलका ते हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज बघायला भेटेल. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचाही होईल. मात्र इकडे जर बघितलं चाळीसगाव या भागातही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला दिसतोय. इकडे अमळनेर, इकडे जळगाव, इकडे जर बघितलं आपण मध्य प्रदेश या भागामध्ये जर बघितलं इंदोर, उज्जैन या भागातही आपल्याला भोपाळ या भागातही आपल्याला जोरदार वादळी वाऱ्यासह आपल्याला इकडे पाऊस आज बघायला भेटेल. आज पाच तारखेचं वातावरण जर बघितलं तर संध्याकाळचं वातावरण आपण बघतोय. छत्रपती संभाजीनगर, कन्नड, चाळीसगाव, सिल्लोड, जालना या भागातही, पैठण या भागातही आपल्याला इथे पाऊस दिसतोय. उस्मानाबाद, लातूर, नांदेडच्याही काही भागात हलका स्वरूपाचा आपल्याला पाऊस बघायला भेटेल. मात्र संभाजीनगर जिल्ह्यात आपल्याला थोडासा मध्यम स्वरूपाचा पाऊस वादळी वाऱ्यासह आपल्याला इथे बघायला भेटेल. रात्रीचं वातावरण जर बघितलं तर रात्री वातावरण थोडंसं आपल्याला कमी होताना आपल्याला दिसतंय. मात्र सहा तारखेचं वातावरण जर आपण इथे ब बघितलं तर सहा तारखेला पुन्हा सुरत, गुजरात या भागातही गुजरातमध्ये हा पाऊस मोठा असेल. राजकोट, वडोदरा या भागातही उत्तर उत्तर भारतामध्ये हा पाऊस चांगला असेल खास करून. येथे जर बघितलं नाशिक, इगतपुरी, संगमनेर या भागातही आपल्याला उद्याच्या वातावरणात आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसतो. इकडे जर बघितलं मुंबई, कल्याण, ठाणे, पालघर या भागातही सहा तारखेचं वातावरण जर बघितलं तर आपल्याला इथे हलक्या स्वर हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिसतोय. सात तारखेचं वातावरण आपण इथे बघतोय. सात तारखेचं वातावरण जळगाव जिल्हा, धुळे, नंदुरबार, नाशिक, नाशिकच्या पश्चिम भागातही आपल्याला आपल्याला पाऊस दिसेल. धुळे, जळगाव, नंदुरबार या भागात आपल्याला चांगला पाऊस आपल्याला सात तारखेलाही बघायला भेटेल. इकडे जर बघितलं छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यातही आपल्याला सिल्लोड, फुलंब्री या तालुक्यातही आपल्याला सात तारखेला पाऊस बघायला भेटेल. चाळीसगाव, पाचोरा, चोपडा, शिरपूर या भागातही आपल्याला चांगला पाऊस आपल्याला इथे दिसतोय. आठ तारखेचं वातावरण जर आपण इथे बघितलं, आठ तारखेचं वातावरण आपण इथे बघतोय. नंदुरबार जिल्ह्यात आपल्याला पुन्हा आठ तारखेलाही चांगला पाऊस आपल्याला इथे पडताना आपल्याला इथे दिसतोय. जळगाव, नंदुरबार, मालेगाव, चाळीसगाव, पाचोरा, मनमाड, नांदगाव, नाशिक जिल्हा या भागात आपल्याला काही ठिकाणी जोरदार पाऊस, जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस पडेल आणि काही ठिकाणी तुरळक हलक्या स्वरूपाचाही पाऊस आपल्याला इथे पडेल. हा पाऊस मान्सूनपूर्व पाऊस याला म्हणतात. मान्सूनच्या अगोदर जो पाऊस होतो त्या पावसाला मान्सूनपूर्व पाऊस असं म्हटलं जातं. आपण इथे बघतोय आठ तारखेचं रात्रीचं वातावरण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही आपल्याला हलक्या स्वरूपाचा, नगर जिल्ह्यातही हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला आठ तारखेला आपल्याला इथे पडताना आपल्याला दिसेल. नऊ तारखेचं वातावरण आपण बघूया. नऊ तारखेचं वातावरण जर बघितलं नऊ तारखेचं वातावरण आपल्याला गुजरात, नंदुरबार, मालेगाव, धुळे, नाशिकच्या आपल्याला दक्षिणेच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला नऊ तारखेलाही दिसणार आहे. दहा तारखेचं वातावरण आपण बघूया. इकडे लातूर जिल्ह्यात लातूर, माजलगाव, उदगीर या भागात आपल्याला दहा तारखेला आपल्या या भागात पाऊस पडेल. परळी, नांदेड या भागामध्ये दहा तारखेला इकडे पाऊस आपल्याला इथे दिसतोय. अकरा तारखेचं वातावरण जर बघितलं आपण अकरा तारखेला अकरा तारखेला छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, जालना, चिखली, मेहकर, बुलढाणा, वाशिम, गेवराई, बीड, पाथर्डी, अहमदनगर, बारामती, फलटण या भागात आपल्याला अकरा तारखेला पाऊस दक्षिणेकडे आपल्याला इथे दिसतोय. उस्मानाबाद, लातूर, परळी, नांदेड या जिल्ह्यातही आपल्याला हलक्या स्वरूपाचा आपल्याला इथे पाऊस दिसतोय. बारा तारखेचं वातावरण आपण इथे बघतोय. बारा तारखेला जर बारा तारखेचं वातावरण जर बघितलं तर इकडे मध्य प्रदेशमध्ये भोपाळ वगैरे या साईडला पाऊस असेल. अमरावती जिल्हा, अचलपूर या भागात हलका हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला इथे बारा तारखेला दिसतोय. हलका ती काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचाही पाऊस पडू शकतो. चिपळूण, सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर या भागातही हलका स्वरूपाचा हलका ते मध्यम स्वरूपाचा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचाही पाऊस या ठिकाणी पडू शकतो. बारा तारखेचं वातावरण आपण आता बघणार आहोत. बारा तारखेचंही वातावरण जर आपण बघितलं, सोलापूर असेल, अक्कलकोट, सांगली या भागात आपल्या लातूर या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस आपल्याला इथे बारा तारखेलाही आपल्याला इथे दिसतोय. परळी असेल, धारूर असेल, अहमदपूर, उदगीर या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस इथे दिसतोय. अक्कलकोट, पंढरपूर, करमाळा या भागातही आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार वादळी वाऱ्यासहही पाऊस होईल. कारण हा मान्सूनपूर्व जो पाऊस असतो तो वादळी वाऱ्यासह ढगांच्या गडगडाटात हा पाऊस होत असतो.
तेरा तारखेलाही स्थानिक वातावरणाचा पाऊस आपल्याला इथे दिसतोय काही ठिकाणी. वाशिम असेल, हिंगोली, जिंतूर या भागात होऊ शकतो. नाशिक जिल्ह्यातही आपल्याला तेरा तारखेचं वातावरण दिसतंय. इगतपुरी, कल्याण, ठाणे, मुंबई या भागातही हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागामध्ये पडेल. नंदुरबार, धुळे, जळगाव, मालेगाव, चाळीसगाव या भागातही तेरा तारखेचं आपल्याला पावसाचं वातावरण आपल्याला दिसतंय, हलका ते मध्यम स्वरूपाचं.